नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओ. आता बाकीची कामं आवरून झाली आहे, आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर म्हटलं आता जरा व्हिडिओ बनवावा थोडासा. तर आज मी करणार आहे पनीरची सुकी भाजी. तर त्याच्यासाठी काय काय घेतलंय चला मी तुम्हाला दाखवते. इकडे मी घेतलंय पनीर. पनीर हे असं कापून घ्यायचं ह्या ह्या आकारात. तर तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही पीस करू शकता पनीरचे. कोटिंगसाठी थोडंसं घेतलंय कॉर्नफ्लॉवर आणि थोडासा कोबी, तो पण मी आता बारीक कापून घेणार आहे. एक घेतलाय कांदा आणि लसूण. कांदा लसूण पण मी आता बारीक कापून घेते आधी. इथे मी लसूण घेतलाय बारीक कापून, कांदा पण घेतलाय बघा असं मोठं मोठं कापून, कोबी पण घेतलाय असा लांब लांब कापून, आणि पनीर पण कापून घेतलंय आणि त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकले. याला कॉर्नफ्लॉवरने असं कोट करून घ्यायचंय. आणि तेल ठेवले गरम व्हायला. आपलं तेल तापलं की पनीर आपल्याला तळून घ्यायचंय. तेल जरा गरम होतंय तोपर्यंत मी हे पनीर चांगलं कोट करून घेते. इकडे आपलं तेल चांगलं गरम झालं होतं, मी पनीर आता टाकून घेतले सगळे. याला आता अर्धा मिनिट अजिबात हलवायचं नाही, पनीर जोपर्यंत चांगलं सेट होत नाही तोपर्यंत. अर्ध्या मिनिटानंतर आपण याला पलटी करणार आहे. आता हे चांगलं खालच्या बाजूने क्रिस्पी व्हायला लागले. आता मी गॅस थोडा कमी करते आणि याला पलटून घेते एक एक करून. आता मी हे सगळे पनीरचे पीस पलटून घेतले. आपल्याला याला दुसऱ्या बाजूनी पण चांगलं गोल्डन कलर येऊस्तोवर तळून घ्यायचंय. इकडे मी लाल मिरची पावडर घेतली दोन चमचे, हळद पावडर पण घेतली आणि थोडी धना पावडर. आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची. आणि लसूण ठेवलंय आता मी फ्राय व्हायला टाकलंय लसूण. तेल पण आपल्याला मोठ्या गॅसवरच फ्राय करायचं हे सगळं. लसूण फ्राय झालं की कांदा आणि कोबी पण टाकून घ्यायचंय. इथं मी कांदा आणि कोबी टाकून घेतलाय. याला आता चांगलं दोन मिनिटं मोठ्या गॅसवरच फ्राय करून घ्यायचंय. आपल्याला हे शिजवायचं नाहीये, फक्त फ्राय करून घ्यायचंय. हे फ्राय होतंय तोपर्यंत मी यात पाणी टाकून याची पेस्ट करून घेते. इकडे मी आता ती मिरचीची पेस्ट टाकून घेतली आहे आणि याला आता चांगलं उकळी आली आहे. आता पनीरचे पीस टाकून घ्यायचे. आता आपली पनीरची सुकी भाजी तयार आहे बघा. आपण याला स्नॅक म्हणून पण खाऊ शकतो आणि चपाती सोबत पण खाऊ शकतो. तर मी आप तुम्हाला आता हे बघा, मी आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते.
मला अजून चपात्या पण करायच्यात. मी आता गॅस बंद केलाय. पनीरची भाजी झाल्यावर आता मी थोडासा बटाटा आणि फ्लावरची सुकी भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी बटाटा, फ्लावर, कांदा कापून घेतलाय. तर इकडे आपली भाजी ठेवली बघा पनीरची, आणि इकडे ठेवली कढाई. सगळ्यात आधी टाकायचंय थोडंसं तेल. हे पनीर तळलेलं तेल होतं ना, तेच वापरून टाकते मी पहिले. इकडे मी कांदा घेतलाय एक कापून, थोडासा लसूण आणि इकडे बटाटा आणि फ्लावर. तर तेल तापल्यावर सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत लसूण. लसूण थोडा फ्राय झाला की कांदा टाकायचा आहे. अजून मला भाकरी पण करायची आहे, तर मी आता भाजी करून घेते, नंतर भाकरी आणि चपात्या पण करायच्या आहे. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ.